नमस्कार, मी सज्जन मागाडे, सरपंच, ग्रामपंचायत जवळा. गेले अनेक वर्षापासून जवळे गावामध्ये चौफेर असा विकास होत असताना आमच्या नेत्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून माझ्यासारख्या बौद्ध समाजातील एका युवकाला सर्वसाधारण जागेवरचं सरपंचपद बहाल केलं आणि त्यांच्या आशीर्वादानं आणि बाबासाहेबांच्या कृपेनं आज जवळा गावचा सर्वांगीण विकास मी करीत आहे. आणि हा विकास करीत असताना आमच्याच गावातील एक ताईआईचं मंदिर होतं आणि ते मंदिर आम्ही त्या ठिकाणी प्रशासकीय मान्यता घेऊन एक सभागृह त्या ठिकाणी मंजूर केलं असताना गावातील काही विघ्न संतोषी माणसांनी त्याच्यावरती थांबवण्याचं काम केलं. ते कोर्टामध्ये गेले, परंतु कोर्टानेही त्यांची जागा त्यांना दाखवून देऊन
नाव
भानुदास साळुंके या व्यक्तीला, भानुदास साळुंके हा व्यक्ती गरीब आहे, परंतु भानुदास साळुंक्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून चालवण्याचं काम हे विघ्न संतोषी माणसं करीत आहेत आणि त्यांना त्यांची जागा माननीय न्यायालय महोदयांनी दिलेली आहे आणि त्यांच्या अर्जाला त्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. हा चाललेला विकास काही जणांना बघवत नसल्या कारणाने अशी विघ्नसंतोषी कामं हे करीत आहेत. यानंतरही काही प्रलंबित न्यायालयाची कामं आहेत, तेही आमच्या बाजूनं निकाल लागतील हा माझा विश्वास आहे आणि गावचा विकास हा सर्वांगीण बाजूनं चौफेर असा मी करण्याचा प्रयत्न करीत आहे. मी सर्व गावकऱ्यांना विनंती करेन की अशा प्रकारचे जे कोणी विघ्न संतोषी माणसं या ठिकाणी प्रवृत्तीचे असतील त्यांना आम्ही ग्रामपंचायत आणि आम्ही सर्वजण त्यांची जागा दाखवू. आमच्यावरती विश्वास ठेवून आपण यापुढेही सर्वांचीही कामं केली जातील. कुणीही आपल्या मनामध्ये किंतु बाळगू नये अशी मी सर्वांना विनंती करतो.